महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणात पोलिसांकडून दंगल नियंत्रणाची रंगीत तालीम, 4 पोलीस स्टेशनच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सहभाग. आगामी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू होऊ शकते. त्या पार्श्वभूमीवर संबंधित प्रशासकीय यंत्रणा सज्ज होऊ लागल्या असून निवडणूक विभागानंतर सर्वात महत्त्वाचा विभाग असलेल्या पोलीस प्रशासनानेही त्यासाठी कंबर कसली आहे. याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 13 मार्च रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास कल्याण पश्चिमेत दंगल नियंत्रण पथकामार्फत रंगीत तालीम करण्यात आली. यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडण्याची परिस्थिती निर्माण झाल्यास ती कशा प्रकारे हाताळावी, जमावावर कसे नियंत्रण मिळवावे आणि पुन्हा कायदा सुव्यवस्थित स्थिती कशी निर्माण करावी याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.